मोहून घेतलं त्याला, मोहून. हा, इतकं मोहून घेतलं. म्हणली, कृष्णा तू खूप लहान आहे रे, खूप लहान आहे तू, थोडासा माझ्यापेक्षा माझ्यावानी मोठा लागत होता. विठाला विठाला विठाला. आवरून घ्या तुमचं, चला बरं पटापट चला पुढं. विठाला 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 विठाला. हो, आता बस झालं. आता जे येतील ते पाठीमागून बसतील. आता काय मध्ये तुम्ही येऊ नका.
विक्षेप नको.
विक्षेप कुठलाच नको. आणि मग ती म्हटली, बाबा हा माझ्यासारखा माझ्या जोगा इतका मोठा असता तर बरं झालं असतं, इथं लय लहान आहे, आता हे लहान आहे याच्याशी काय करावा नाही का. आणि मग देवाने काय न कळता सांगे, न कळता कळे अंतरीचे गुज. आणि मग देव लगेच मोठा झाला ताबडतोब, तिथं काय वेळ नाही. मोठा झाल्यानंतर तिला खूप आनंद झाला आणि तेवढ्यात तितक्यात दरवाजा वाजला. कट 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 दरवाजा वाजल्यानंतर ती घाबरली, देवा लहान हो, देवा लहान हो. म्हणला आता मला मोठं होता येतंय पण लहान होता येत नाही. ती म्हणली तुझ्या पाया पडते, आता लहान हो, आता मी काय तुला आणि मग देव परत जसे तसे झाले. सांगायचं काय आहे, भगवंतांनी अनेक खोड्या केल्या. एक खोडी सांगितली तुम्हाला. आणि अशा खोडी करत असताना सगळ्या गवळणींनी विचार केला, आता हा काय आपल्याला सोडत नाही. मग चला यशोदे क म्हणे. आणि यशोदे क गारानं,
यशोदे कृष्णाला सांगावे,
वा
गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे.
जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे.
वा वा वा. काय होतं, रंगात येतं आणि गंमत बंद करावं लागत हो. नाही का? रंगात आलं का काय करावं लागतं? बंद होतं. कारण प्रत्येक ठिकाणी हेच झालेलं आहे आपलं आतापर्यंत कार्यक्रम. असो, पण सुंदर अशा पद्धतीनं या ठिकाणी समर्पक आणि अतिशय सुंदर. कारण काय आता गान कोकिळ आहे, आपण काय बोलायचं त्यांच्याबरोबर, नाही का? तर यशोदे सांग, या ठिकाणी आम्ही राहावं की नाही, आम्हाला जायला पाहिजे. यशोदा म्हणली काय झालं? तर अनेक पद्धतीने सांगितलं. हा हा आमच्या घरी येत होता नाही का, पतीची दाढी माझी वेणी, दोहींची गाठ देऊनी ती कुणाला सुटेना. यशोदे बाळ तुझा काना, कोठवर सोसो मी धिंगाणा. अनेक पद्धतीनं घराने सांगायला आल्या, पण यशोदा काय कमी नव्हती. हा, ती म्हणली का ग, तुम्ही मला जे घराणे करता असं माझं पोर आहे का नाही? तुम्हाला पोरं नाही का म्हणली? हा, तुम्हाला मुलं नाहीत आणि तुम्ही तुमच्या मुलाविषयी कसं माझंच मुलगा एकटं चोरी करतय का? तुम्हाला तुमची मुलं त्याला संगतीनं नाही का? मग गप्प बसा म्हटली, तुमचीही मुलं आहेत, माझंही मुलं आहेत. अगं पण माझं मुलगा चोरी करायच्या पद्धतीचं नाही का? त्याला काय घरी कमी?
5 वर्षात माझं बाळ ग, 5 वर्षात माझं बाळ,
5 वर्षात माझं बाळ ग, 5 वर्षात माझं बाळ.
अंगणी माझ्या खेळ ग, अंगणी माझ्या खेळ,
अंगणी माझ्या खेळ ग, अंगणी माझ्या खेळ.
गोकुळच्या नारी, का लटकत घेताळ ग गोकुळच्या नारी,
का लटकत घेताय आळ गोकुळच्या नारी,
का लटकत घेताळ गोकुळच्या नारी.
हो हो हो. ऐका, तुम्ही 12 घरच्या 12 ग गोकुळच्या नारी. 12 घरच्या 12 माझ्याशी भांडायला आल्या का म्हणे तुम्ही? हा, तुम्ही ठाईच्या ओढाळा ग तुम्ही माझ्याशी भांडायचं नाही. त्या म्हणल्या, यशोदे, तुला जर खरं पटत नसेल, तुला जर तुझं पोरग चोरी करते खरं पटत नसेल तर प्रचिती घे म्हटली. अगं म्हटली, काय प्रचिती घेता, काय प्रचिती घेता? आणि मग यशोदोने सुद्धा एक दिवस प्रचिती घेतली की आपल्या घरात सुद्धा यांनी खेळ केला. पण या ठिकाणी मुद्दा असा आहे, मुलगा कसाही असला तरी तो आईला, बरोबर आहे की नाही? मुलांनी किती खेळ करू द्या, किती चोऱ्या करू द्या, किती वाईट वळणाला जाऊ द्या, बापाने त्याला किती बोलू द्या, पण आई काय म्हणती, महाराज लय लय अवघड आहे महाराज. हा. तुम्हाला अनुभव आहे का? नाही ना अजून, पण आहे. कारण तुम्हाला जरी अनुभव नाही पण मी सांगतो. हा. जर तुम्ही जर म्हटले ना घरी जाऊन, आज लय सुंदर कीर्तन झालं, लय मस्त पखवाद वाजवला, लय रंगात आला, तर ती म्हणती कशाला थापा मारत्या, ज्याला कळलं त्याला. तुम्ही काय साधे का? तुम्ही जर म्हणले ना महाराज घरी जाऊन लय सुंदर चाली, लय अतिशय सुंदर चाली, लय रंगलं, ती म्हणले तुम्ही किती चालीचे आहे मला माहिती आहे ना. <laughs> सोपं नाही. आणि कीर्तन करायचं तसंच आहे. माझी आहे का इथं? नाही तर माझा खेळ वाचा. विठाला विठाला. हो, जर म्हटलं ना लय सुंदर कार्यक्रम झाला आज, तुम्ही नका ज्ञान पाजू, कळालं का? विठाला विठाला विठाला. हो, सांगायचं काय का यशोदेला आपला मुलगा, आणि या जगामध्ये दिलेल्या किमतीचे मोल न मागणारी व्यक्ती जर कोणी असेल तर ती फक्त आई. स्वामी तिन्ही जगाचा आई विना, बस इतकंच, पुढं काय सांगायची गरज नाही, आपला तो विषय नाही. आई ही दिलेल्या किमतीचे मोल कधी मागत नाही आणि ती आई आहे. खरं सांगायचं म्हटलं तर देवकीनं 3 तपश्चर्या केली तेव्हा तिच्या उदराला जन्माला आली भगवंत. कुणाच्या? देवकीच्या. किती तप? 3. 12 दुने 24, 12 त्रिक 36. तपश्चर्या केली की भगवंत माझ्या पोटाला यावा, आणि म्हणून भगवंत तिच्या पोटाला आले. पण इथं काय झालं, देव यशोदेने सुद्धा तपश्चर्या केली आणि यशोदेलाही प्रसन्न झाली. म्हटले आता काय करायचं, गाडी गेल्यावर हात करून उपयोग, आता मी जरी तिच्या जन्माला आलो तरी मी सांभाळ करायला तू मला सांभाळणार. सोपं आहे का महाराज? यशोदा त्याशी भोजन घाली, सोपं नाही. मग असा हा भगवंत ज्याच्या उदरामध्ये अनेक ब्रह्मांड आहेत बरं का, सगळी ब्रह्मांड म्हणजे हे जे संपूर्ण विश्व आहे ना, हे त्याच्या मुखामध्ये आहे. मी याला प्रमाण देतो, प्रमाण. स्वर्ग जयाची साळुंखा, स्वर्ग जयाची साळुंखा,
स्वर्ग जयाची साळुंखा, स्वर्ग जयाची साळुंखा,
समुद्र पाळी पिंड देखा, समुद्र पाळी पिंड देखा,
समुद्र पाळी पिंड देखा, समुद्र पाळी
शेषा सारखी बैसका, शेषा सारखी बैसका,
शेषा सारखी शेषा सारखी
तो आधार
लोका.
लिंग देखिले देखिले, लिंग देखिले देखिले, लिंग देखिले
लिंग देखिले देखिले, लिंग देखिले देखिले, लिंग देखिले देखिले.
नाही का? स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हा आधार ज्याचा ज्याचा जो आधार भगवंत आहे इतका मोठा नाही का, हा भगवंत अनंत ब्रह्मांडे उदरी, ज्याच्या मुखामध्ये आहे, ज्याच्या उदरात आहे, तो भगवंत कुठं आहे? नंदाच्या घरी जन्माला आला. आता यामध्ये कसा जन्माला आला? भाग नंबर 1, पहिली तपश्चर्या केलेली देवकीनं, दुसरी तपश्चर्या केलेली यशोदेने. पण या ठिकाणी याला जी चावी लावायची, याला जी किल्ली लावायची ती कुठली माहितीये का? भावाची. कसली किल्ली लावायची याला? भावाची. रात्रीचा विषय झालेला आहे ना, आता पुढे जायचंय आपल्याला. भाव, यशोदेचा भाव किती होता भगवंतावर?
किती प्रेम होतं. भाव याचा समर्पक अर्थ काय? प्रेम. किती भाव, किती भाव. आणि देवाला काय पाहिजे? थोर प्रेमाचा भुकेला किंवा देव भावा सी भुकला, देव भावा
भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. हाती दुष्काळ तयाला, दुष्काळ तयाला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
हाती दुष्काळ, दुष्काळ देव भावाचा भुकेला,
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला,
देव भावाचा भुकेला.
वा, देवभावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला उघडाला पंढरपुरा. लक्षात, हा भगवंत का येतो? भावामुळे येतो. आणि एकच चरण देतो आणि पुढे ढळतो. भाव बळे आकळे
रविना कळे,
भाव बळ्या कडे रविना,
भाव बळ्या कळे रविना,
भाव बळ्या कडे रविना,
करतळिया वळे तैसा
करतळिया वळे तैसा, करतळिया वळे तैसा. भाव बळे आकडे येरविना कडे, करतळिया वळे, करतळिया वळे तैसा हरी, करतळिया वळे.
तुम्हाला म्हटलं होतं ना मी काढून घेईन, <laughs> ठेवणार नाही. भाव बळे आकळे रवी नाकळे करतळी आवळे तैसारी. भावानी देव वैकुंठाला सोडलं आणि देवाचं वचन आहे, मी वैकुंठीत नसे. कुठे आहे मी? मी जयापासी पांडवा हरपला गिवसावा जेथ नाम घोष बरवा करीती माझा. मी कुठं आहे? वैकुंठात नाही. आणि मग भावाचा भुकेला असल्यामुळं तितका भाव यशोदेचा, देवकीचा, त्या गोकुळाचा असल्या कारणानं भगवंत कुठे जन्माला आला? गोकुळात. अभंगाचं पहिले चरण.
अनंत ब्रह्मांडे, अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे, अनंत ब्रह्मांडे उदरी.
अनंत ब्रह्मांडे, अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे, अनंत ब्रह्मांडे उदरी.
हरि हा बालक नंदा घरी, हरि हा बालक नंदा घरी, हरि हा बालक नंदा घरी, हरि हा बालक नंदा घरी. नवल केवडे, नवल केवडे, नवल केवडे, नवल केवडे.
हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी. नवल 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 केवडे केवडे नवल केवडे केवडे.
हो, पहिल्या कुलपाला चावी लावली. कुठली? भावाची. आता दुसरं कुलूप. मग हे नवल आहे. नवल किती किती नवल के नवल केवडे केवडे न कळे कानोबाचे कोडे. यात भगवंताचं कोड कोणाला कळणार नाही, म्हणूनच हे कुटपर करणं आहे. मग का हो किती मोठं नवल. अजून पुढचं कुलूप राहिलं महाराज गाड्याव. पुढचं कुलूप काय? ह्या पृथ्वीला, ह्या भूतलाला ज्याची पुरवण्याची क्षमता आहे. एक उदाहरण देतो आणि पुढे चालतो. लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू एकत्र बसलेले होते आणि देवाने एक दिवस काही भोजन केलं नाही. मग लक्ष्मी माता म्हणते, का हो तुम्ही भोजन करा ना. म्हटला नाही, माझा एक भक्त अजून उपवासी आहे, तो पूर्ण जेवल्याशिवाय मी जेवू शकत नाही. देवाचं ब्रीद आहे, कारण सगळ्यांचं जेवण झाल्याशिवाय देव जेवत नाही. मग पार प्राणी असो कुणी असो, लक्ष्मी म्हणली एक दिवस मी बघतेच. आणि तिनं काही कालावधी जाऊन दिला आणि त्यानंतर एक मुंगी पकडली. काय मुंगी? मुंगी उडाली, तिने गिळली. हो, मुंगी मुंगी घेतली आणि एक मुंगी एका डबीमध्ये ठेवली आणि त्या डबीला थोडंसं होल ठेवलं आणि बंद केली आणि म्हणले देवा चला जेवण करा. देवाने बी काही विचार केला नाही, चल बस म्हणे वाढ. आणि जेव भोजन करताय. ती म्हणते थांबा, तुमचा पन्न मोडला. म्हणे असं कसं होईल? म्हणे मोडला कसं? म्हणे एक मुंगी उपवासी आहे. म्हणे कसं काय? म्हणे असं असं झालंय. म्हणे खोलून बघ. आणि ज्या वेळेस तिनं ते झाकण खोलून बघितलं त्यावेळेस ती मुंगी काय खात होती? एक तांदळाचा दाणा त्या डबीमध्ये होता. तो कुठला होता माहितीये का? कुठला होता माहितीये का? देवीच्या कंपाळाला गंध लावून जो तांदळाचा दाणा होता ना, तो डबी झाकण करायच्या आत त्याच्यामध्ये पडला होता. कारण भगवंत हा सगळ्यांना पूर्णत्व देणारा, पूर्ण करणारा असा भगवंत, आणि त्याला पूर्ण करण्याची क्षमता कोणाक? यशोदेक. त्याशी यशोदा भोजन घाली. मग इथं चावी कुठली लावायची? चावी राहिली ना, चावी किल्ली.
कशी जेवण घालती, याचं नेमकी वर्म काय? तर या ठिकाणी वर्म आहे कुठलं? भक्तीच. कारण महाराजांनी रात्रीच सांगितलं भक्ती कशी आहे, कारण तिनं तपश्चर्या केलेली आहे. किती? तीन तप. देवकीनं तपश्चर्या केलेली आहे किती? तीन तप. आणि मग तिनं तप कशासाठी केली? की मी भगवंताला जेवण घालावं, त्याचं लालन पोषण करावं. आणि म्हणून भक्तीच्या अधीन असणारा भगवंत या ठिकाणी यशोदेच्या हातचं जेवण करतोय. अभंगाचं दुसरा चरण.
पृथ्वी जेने तृप्त केली, पृथ्वी जेने तृप्त केली, पृथ्वी जेने तृप्त केली, पृथ्वी जेने तृप्त केली.
पृथ्वी तृप्त केली, पृथ्वी तृप्त केली, पृथ्वी तृप्त केली, पृथ्वी तृप्त केली.
यशोदा त्यासी जेवण घाली, यशोदा त्यासी जेवण घाली.
यशोदा त्यासी भोजन घाली, यशोदा त्यासी भोजन घाली.
नवल केवळे नवल केवळे नवल केवळे नवल केवळे.
भक्ती भक्ती महत्वाची सांगितली, भक्ती करायला पाहिजे. आणि त्या भक्तीच्या जोरावर देव जसा होईल तसा. आता अनेक आहेत नाही का, भक्तासाठी काय करतो देव एका रात्रीच आपल्याला माहीत झालेले आहे, परंतु भक्ती हाही महत्वाची आहे. आणि मग असा हा देव किती मोठा आहे याची गणनाही करता येत नाही, याची गणनाही होणार नाही. किती मोठा? आकाशा एवढा, म्हणजे याला अंतच नाही. आता एक थोडंसं सांगतो, इथं थोडंसं शास्त्राने बघितलं तर उत्पत्ती लय याचा संदर्भ लागतो आणि स्थिती, उत्पत्ती स्थिती आणि लय याचा संदर्भ लागतो. थोडासा स्पर्श करतो.
जन्म, मृत्यू आणि जीवन, या जीवनाचा स्पर्श ज्याच्या हातात आहे, ज्याच्या हातात आहे तो किती मोठा असेल, किती मोठा असेल, किती मोठा असेल, अंतच नाही इतका मोठा, कारण त्यानेच हे निर्माण केलेलं आहे. आणि हा मोठा असणारा भगवंत उचलून गवळणी खुशाल कडीवर घेतात.
होय भक्ती केला.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी, माफ करा, इथं ते चरण नाही बसत. इथं काय बसतं माहितीये का? गवळणींना विश्वास होता. काय होता? विश्वास होता. तो विश्वास जोरावर, त्या विश्वासाच्या जोरावर गवळणी काय घेत होत्या? कडेवर घेत होत्या. विश्वास जो धरी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्याचे. आलं का लक्षात? विश्वास होता गवळणींना. गवळणी म्हणत होत्या की आमचा भगवंत आहे, आमचा आहे. कोणाचा आहे? आमचा आहे, आमचा करताय, आमचा आहे. आता किती मी जर विश्वासाने काही केलं, थोडस चुकलो तरी पण बाकीचे काय म्हणणार? नाही महाराज चुकणार नाही. इथं विश्वास महत्वाचा आहे. आणि हा विश्वास, विश्वास जो धरी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्याची. असा विश्वास असल्यामुळं त्या सहज उचलायच्या. आणि देवाचं काय विश्वास होता, आणि देवाला माहित होतं यांचा विश्वासघात करता कामा नाही, म्हणून त्या उचलून कडेवर घेत होता. अभंगाचं तिसरं चरण, विश्वव्यापक.
विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती.
विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती.
त्यासी गवळणी कधी घेती, त्यासी गवळणी कधी घेती, त्यासी गवळणी कधी घेती. नवल केवळ केवळ, केवळ केवळ, नवल केवळे केवळे, सकळे ज्ञानोबाचे कोडे.
हो.